आज बनवणार आता आपण शेंगदाण्याचे लाडू. त्यासाठी मी इथे दीड किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. ते कढईमध्ये टाकून आता एकसारखं हलवत राहायचं आहे आणि जास्तही भाजायचे नाहीत, थोड्या प्रमाणामध्ये भाजून घ्यायचे हे शेंगदाणे आपल्याला. एकसारखं हलवत राहायचं त्यासाठी. तर पाहू शकता तुम्ही इथं जास्त मी शेंगदाणे भाजू देणार नाही आहे, थोडेसे भाजून घेणार आहे, जेणेकरून त्याला चव येईल, कच्चेपणा त्याचा निघून जाईल. आपले शेंगदाणे भाजलेले आहेत. आता हे आपण एका परातीत काढून घेणार आहोत. शेंगदाणे आपण इथे एका परातीत काढून घेतले आहेत. त्यानंतर मी इथे एक किलो गूळ घेतलेला आहे आणि तो गूळ खिसून घेणार आहे आणि एकदम बारीक खिसून घ्यायचा आहे तुम्हाला, कारण गूळ शेंगदाणे आपण थोडेसे जाडसर वाटणार आहोत, त्यामध्ये गूळ इझिली मिक्स हो केला जाईल आणि आपल्याला तो गूळ पूर्ण हाताने मिक्स करावा लागणार आहे. त्यामुळे गूळ इथे बारीक एकदम थोडा जास्त वेळ लागला तरी चालेल, पण एकदम असा बारीक खिसून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही मी कसा खिसलेला आहे, असा बारीक खिसून घ्यायचा, कारण आपल्याला मिक्स करायला जड जाणार नाही तो. आणि पूर्ण एका गूळ असा खिसून झालेला आहे माझा. आणि त्यानंतर आपण गूळ पूर्ण ख्याला चिटकटलेला गूळ काढून घेणार आहोत खिसणीला. पाहू शकता असा चमच्याने वगैरे काढून घ्यायचा. मग आतमध्ये राही बॉक्स टाईप खिसणी असल्यामुळे आतमध्ये गूळ बसलेला असतो. आणि त्यानंतर हा गूळ बाजूला ठेवून इथं कढईत परत तीळ भाजायला घेणार आहोत. हे तीळ आपल्याला मीडियम भाजून घ्यायचे, जास्त भाजायचे नाही आहेत. ह्याचा फक्त कच्चा पण काढून टाकायचा आहे आपल्याला, कारण थोडासा खायला फ्लेवर चांगला येईल ह्याचा, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचे आहेत हे तीळ पण. आणि तीळ हलवीत राहायचं, कारण कढईच्या बुडाला चिटकू शकतात आणि करपू शकतात, त्यामुळे तीळ एकसारखे हलवत राहायचं आहे कमी गॅसवरती. पाहू शकता इथं माझं झालेलं आहे. इथं मी आता शेंगदाणे बारीक करून घेत आहे. थोडेसे जाडसरच वाटायचे, जास्तही बारीक करायचे नाहीत, कारण शेंगदाणे ज्यावेळेस आपल्या दाताखाली येतात ना, आहा त्यावेळेस खायला खूप छान वाटते आणि त्याचा स्वाद पण खूप छान येतो. पाहू शकता मी इथं पूर्ण वाटून घेतलेले आहेत शेंगदाणे आणि त्यानंतर वरतून मी गूळ घालत आहे. हे अशा प्रकारे शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचं. त्यानंतर मध्ये बसेल एवढा गूळ घालायचा आणि तो जेणे जेवढा हाताने बारीक मॅश करून घालता येईल तेवढा घालायचा आणि मिक्स करून घ्यायचं. दोन्ही हाताने एकजीव करून घ्यायचं. त्यामध्ये बसल एवढा गूळ घालायचा, कारण आपल्याला गोड प्रमाणात लाडू बनवायचे आहेत, जास्तही फिके बनवायचे नाहीत. वरतून तीळ घालायचे, तीळ सगळ्यात शेवटी घातले तरी चालतील. मी आता वरतून टाकत आहे तीळ आणि तीळ पण मी पावशेर घेतलेले आहेत. आणि तूप घालायचं, तुपामुळे लाडू खूप छान बांधले जातात आणि स्वाद पण खूप छान येतो लाडूला. तूप घालायला अजिबात कंजूसी करायची नाही. असं तूप घातल्यानंतर पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे, हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण तुपामुळे खूप छान स्वाद येतो लाडूंना. बघू शकता मी सगळं मिक्स करून आता लाडू बांधत आहे. लाडू खूप छान बनतो, एकदम सहजरित्या बनला जात आहे. पाहू शकता तुम्ही किती छान बनत आहेत लाडू.
असे लाडू बनवून घ्यायचे. हे लाडू खायला मुलांना पण खूप पौष्टिक असतात आणि आपल्याला पण खायला खूप पौष्टिक असतात. तुम्ही दररोज मुलांना एक ग्लास दुधासोबत एक लाडू देऊ शकता. खायला पण हेल्दी आणि आता पावसाचे दिवस आहेत तर खायला चांगला असतो हा लाडू. गूळ, शेंगदाणे, तीळ असे मुलं खायला कंटाळा करतात, अशा प्रकारे करून द्यायचं. तीळ, गूळ, शेंगदाणे आणि तूप सगळे पदार्थ खाल्ले जातात. बघू शकता तुम्ही किती छान लाडू बांधला जात आहे. एकदम सहजरित्या लाडू बांधत आहे मी. इथं आपले लाडू बा लाडू बांधून तयार आहेत. बघू शकता किती सुंदर तयार झालेले आहेत आपले लाडू. खायला तर एकदम मस्त टेस्टी झालेले आहेत. लाडू आवडले असेल तर, आपली रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.